कॅनल रोडवरील आम्रपाली झोपडपट्टीसमोर गौरी कमल सोसायटीच्या शेजारी असलेल्या एका बंगल्यात गुरुवारी रात्री अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून सोनं आणि चांदीचे मौल्यवान दागिने लंपास केल्याची घटना समोर आली आहे. केवळ पाऊण तासाच्या गैरहजेरीचा फायदा घेत चोरट्यांनी हे धाडसी चोरी केली आहे. प्लॉट क्रमांक 7 जवळ राहणारे किशोर मैड हे गुरुवारी रात्री आपल्या भावाच्या घरी जेवणासाठी गेले होते. रात्री 10:15 ते 11 वाजेच्या दरम्यान त्यांच्या अनुपस्थितीत चोरट्यांनी घराचं कुलूप तोडून आतमध्ये प्रवेश केला. कपाट फोडून त्यांनी 20 ते 22 तोळे सोन्याचे दागिने, त्याचबरोबर गणपती उत्सवासाठी तयार केलेले चांदीची आभूषणं लंपास केली. चोरीची रक्कम लाखो रुपयांपर्यंत असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, गुन्हा शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, त्याचबरोबर श्वान पथक घटनास्थळी दाखल झालं. पोलीस पथकानं पंचनामा करून परिसरातील CCTV footage तपासण्यासाठी सुरुवात केली आहे. चोरट्यांचा माग काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. आपल्या मेहनतीची कमाई चोरट्यांनी चोरून नेली आहे. पोलिसांनी लवकरात लवकर आरोपींना अटक करून न्याय द्यावा, अशी मागणी किशोर मैड यांच्या कुटुंबियांनी केली आहे.
नमस्कार, मी किशोर मैड. माझ्या घरात आहे ना चोरी झाली, तर माझ्या बऱ्याचशा सोन्याच्या वस्तू आणि चांदीच्या वस्तू ना गेल्या आहे, चोरी गेल्या आहे. तर मी राहणार कॅनल रोड, Mangalmurti Nagar, near Gauri Kamal society. तर माझ्या पोलिसांनी मला सहकार्य करावं आणि माझ्या वस्तू लवकरात लवकर भेटून द्याव्या.
किती साधारण किमतीचं आहे हे?
माझं कमीत कमी 20 एक लाखापर्यंत हे आहे, सोन्याच्या वस्तू आणि चांदीच्या वस्तू मिळून.
मी वैशाली किशोर बैल, राहणार Mangalmurti Nagar, canal road, jail road. दिनांक 17 जुलै संध्याकाळी 10 ते 10:30 ते 11च्या दरम्यान आमच्या घरात चोरी झाली. तर माझ्या 20 एक 22 तोळे सोनं, त्याच्यात मी थोडं थोडं जमा करून लग्नापासून जे तयार केलेलं होतं ते सगळं सोनं चोरीला गेलं. गणपतीसाठी मी जे आभूषणं तयार केली होती, अलंकार थोडे थोडे घेतलेले, ते सुद्धा सगळे चोरीला गेलेले आणि रोख रक्कम 10,000 रुपये अशी सगळे चोरीला गेलेले. तरी तसं आम्ही पोलीस प्रशासनाकडे अप्लाय केले, तक्रार नोंदवली, तरी त्यांनी आम्हाला सहकार्य करून लवकरात लवकर आरोपींना अटक करावी ही नम्र विनंती.
सो हे माझे काका काकू आहे. हे आमच्या घरी जेवायला आलेले असताना एक 10 वाजता ते 10:45 ते 11च्या आसपास या अर्धा तासाच्या गॅपमध्ये कोणीतरी वॉच ठेवून प्रॉपर चोरी केली आहे. ही काल दिनांक 17 तारखेच्या 17 जुलैच्या आसपास घडली. सो आमची एकच विनंती आहे की हे किराणा व्यावसायिक आहे. सो पोलीस प्रशासनाने आपल्या जे आरोपी आहे त्यांना लवकरात लवकर ताब्यात घ्यावं. जे मागे बसणारे व्यक्ती राहतात, जे गावगुंड, जे सगळे टोळी बसती, त्यांना लवकरात लवकर अटक करावी आणि पुढचा शोध लवकरात लवकर द्यावा.
vedh news प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.